तर आलंय बघा आता जवळ. झोपली होती आडवी, अशी झोपी गेलती मी शिटावर. काय करायचं, असं बसलं का ते हादऱ्यानं हादऱ्यानं उमचळायला लागलं. मग ह्यांनी एका साईडला तिथं कोळ्यात थांबलं, तोपर्यंत मी झोपली. मला कुठनं गाडी हल्ली आणि कुठनं आली माहीतच नाही.
कोळ्यात झोपली ती. आता कवठे मंकाळा आलं, सलगरी आलं तरी तुला उठली नाही.
उठली की आता मग.
हा.
आता केस हे विस्कटून गेले ते या.
हा.
आता विसरते केस. कंगवा असतो कायम गाडीत बघा एक.
गाडीत एक बायकोसाठी कांगवा ठेवावा लागतो हो. बायको झोपती गाडीत येताना. आता तोंडावर हात बीत फिरव जरा.
तोंडावर नका, राहू द्या. थोडी पावडर लावली ती बी निघून जाईल.
केस बीस <laughs> केस बीस इतर चांगली आहे. ना गावठी पुन्हा ओळखू येई नाही.
केस विचारल्या ओळखू यायची नाही मग.
लय फॅशनेबल हो नको.
म्या बघा गावठी पुनम आली बघा इथं सलगऱ्यात.
काय दुकानाचं नाव का?
रवींद्र वस्त्र निकेतन.
रवींद्र वस्त्र निकेतन मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो बघा, इथं लय स्वस्त कपडे भेटते ते. आता तर लाडक्या बहिणीचा सीझन चालू आहे रक्षाबंधन मुळे.
असंच ना.
म्हणावंच लागतंय असं, पैसे घ्यायचं म्हणल्या.
जीव तोडून वराडल्या शेवट तर पैसा येत नाही हा.
मग.
सुखाच आहे का? सलगरी 8 किलोमीटर आहे, सराटी 4 किलोमीटर आहे.
8 किलोमीटर आहे ना, कसं म्हणताय आलो सुलगऱ्यात.
तुला उठवलं तर उठत नव्हती.
साडी लय चुरगळून झाली. ही साडी बघा माझ्या चुलत्यानं घेतली.
चुलता गेला मरून.
गुडीच्या जन्माला, अनुराधाच्या अक्काच्या.
चुलता गेला मरून, सावतर चुलता.
आम्हाला माहितच नव्हतं बघा, गुडीच्या जन्माच्या वेळेस आलत.
हा, अचानकच तर 40 वर्ष गायब होत.
गुडी.
तर मित्रांनो, सराटीमध्ये कोण कोण आहे नक्की सांगा बरं का कमेंट मध्ये.
धुळगाव सलगरे. सलगऱ्याला जायचं असलं इकडे जावा म्हणतोय.
होय होय, आज येतोय का मी? अगं आई असल्यापासून चिंचणीला बिंचणीला ह्याच रोडनं जातोय. करोलीमध्ये आलो बघा, करोली.
हा.
करोली टी.
वैद्य पशुवैद्यकीय दवाखाना श्रीनी. श्रीनी.
नमस्कार, धन्यवाद धन्यवाद.
नमस्कार, तुमचा आम्ही फॅन आहे बरं का.
काय म्हणताय मग बाकी?
काय नाही, इकडे कोणी इकडे तुम्ही?
तिकडे फिरवा.
तिथं निघालोय रवींद्र वस्त्र निकेतन जाहिरात करायला निघालो त्यांची.
शेती केला निघाला रे, आमच्या शेजारी जायचे घर.
हा होय, तुम्ही इथलंच का?
हा, होय, आम्ही कंगनोईच आहे.
होय, बर बर.
होय होय, तुम्ही सांगोल्याचे ना?
आटपाडी पुढे लोटवाडी.
आटपाडी.
हा,
ते आम्ही बघतोय व्हिडिओ सगळे घरातले आमच्या.
धन्यवाद धन्यवाद.
<laughs> चालेल.
<laughs> काय आणणार?
नाही, येत आहे घरी चहा पाण्याला?
नाही, आता वेळ झालाय.
आणि चला की चहा, आमच्या तर जवळच आहे.
कुठं आहे?
कंगनोईतच आहे घर. तिकडून ते किती वेळ असते?
नाही, तिथे वेळ लागलाय, म्हणजे त्यांना एकचं टायमिंग दिले ना.
12:30 वाजले.
हा, मग त्यांना एकचं टायमिंग दिलंय.
आम्ही पत्रकार आहे, त्यांची जाहिरात असते माझ्या 1 लाख रुपये मला रवींद्राची माया न्यूजला.
होय, हा हा, आम्हाला बी महिन्याला फिक्स असतं या.
त्यांचं काय नाही, आमची बी असते ते.
हा, महिन्या. होय,
त्याचा नंबर सांगताय काय?
7498.
74 98.
97.
97.
51.
51.
95.
सेव्ह करतो नंबर.
होय होय, 74 98 97 51 95.
ओके.
होय, आला मिस कॉल आला.
आला काय?
होय होय.
तिथं आवडलं मी फोन करतो.
बर.
वेळ मिळाला तर या, जवळच आहे तिथून.
बर बर, चालतंय.
चालेल.
बघू व्हिडिओ झाल्यानंतर बघू.
हा, ओके.
हा हा, चाल.
हे काय झालं तिकडे कॅमेरा फिरवा म्हणलं, फॅन कुठले आहे ते बघू दे आपली तर.
एकाच नाही, एका हातातच धरला आहे असा.
एकीकडे धरलाय एकीकडे
पूनमवरच फोकस केला या.
बोलते ते तिकडे फिरवायचा वा, जी बोलतय त्याकडे फिरवायचा.
असं नवाड गडी आहे.
नाही, मी आपलं ते आता बोलते ते म्हणलं बोलावं तर.
हा, फॅन नाही आपलं ओळखलं, पत्रकार आहे.
जाऊ दे, चहा पाण्यास तर भागलं.
<laughs> तुला माझी श्रावणी आहे. मी आता केळाचं वेफर्स खाल्लं, बदाम पिस्ता पिलू.
काय खाल्लं
केळाचं वेफर्स खाल्लं 20 रुपयाचं,
बाबा?
तुम्ही झोपल्या ना.
बदाम पिस्ता पिलू, बदाम पिस्ता पिलू, पुन्हा केळं खाल्ली.
बदाम पिस्ता मला का बरं उठेल नाही बदाम शेक प्यायला?
तुम्ही झोपलाय.
झोपले म्हणलं तर झोपू दे, उलट्या होणाऱ्या माणसाला कशाला उठवायचं आहे?
भैया मला जाताना तर द्यावं, पार्सल घ्या पोरीसनी घरी. लय महाग आहे बघा ती, फुल म्हणलं तरी 60 रुपयाला आणि हाफ म्हणलं तर 30 रुपयाला.
बरं बरं, जाताना जाताना देतो तुला, जाताना देतो.
जाऊ द्या, त्या परच 60 रुपयाच बिस्किट पुढे घेतलं तर किती येतात ते? 60 रुपयाचं घेतलं 12 येते की
अगं बदाम पिस्ता जोरात बिस्किट काय खातेस दात किडायला.
राहिलं.
मित्रांनो, कोण कोण आहे सलगरीत नक्कीच सांगा, कमेंट करून बघा.
येतो आता चहा प्याय त्यांच्यात जातो, जेवाय तुमच्यात येतो.
नग नग, जेवण परवडत नाही आता. श्रावण महिन्यातलं जेवण परवडत नाही. खाटखुट असलं मी जरा बरं असतंय.
नाही असं गुलाबजामुन करून ठेवा, परवडतंय मला.
गारे डोंगराची हवान बायला सोसना गार.
वातावरण कसलं भारी झालंय व.
चांगला आहे.
वातावरण म्हणलं
लय भारी वातावरण झालंय,
लय भारी आहे.
झाडण झुडपण
लय भारी.
जबरदस्त.
असं वाटायला लागलं की कोकणातच आले.
नाही नाही, वातावरण तसं झालंय.
वातावरण चांगलं आहे.
अगं कोकण काय घेऊन बसतोय, कोकणापेक्षा आपल्याकडे रगील झाड वातावरण आहे, फक्त हिरवाळच पडायला पाहिजे.
हे आपला नाही भाग पण
अगं हे आपलाच भाग आला, पश्चिम महाराष्ट्र सगळा एकच आहे इकडून.
महाराष्ट्र असू दे पण आपला जिल्हा वेगळा आहे की.
जिल्ह्याला पशी काय आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये
आम्ही हाय बघा सोलापूर जिल्ह्याचं, पण उठाय बसाय खायला प्यायला सांगली जिल्ह्यातच इथं सारखं इकडेच असतो,
बॉर्डरवर आहे, बॉर्डरवर.
सारखं आम्ही सांगली जिल्ह्यातच असतो. या
हळद कुकू लावून किती
तुरी चांगले आले ते बघा इकडं. आपण आता पेरले ते आपल्या कवा यायच्या तुरी.
अक्का लाडाची ग लाडाची नको.
4च मिनिटात कवठे महांकाळमध्ये आपण, हे कवठे म्हणतो, सलगरीमध्ये आपण जात आहोत. सराटी गाव आहे, सराटी.
सराटी.
सराटी. मित्रांनो, सराटीमधून आमचं
सराटी नाना भाऊच्या तिकडे आहे ना?
नाही नाही, सराटीमधून कोण कोण व्हिडिओ बघतंय ते पण सांगा कमेंट मध्ये बघा.
हा, सराटीत आहे बघा.
आणि सलगरीतनं कोण कोण व्हिडिओ बघतंय
ती पण सांगा. चल करत नाही मी भाषा इकडे बोलते ते.
जर 3 वाजायच्या जर तुम्ही फोन केला तर नक्की तुमच्या घरी येऊ. कोणाला फोन आला बरं अजून? हॅलो,
हॅलो.
बोला. आ
मसालेवाले लागला का?
हा, मसालावाला बोलतोय, बोला की.
कुठून बोलतो तुम्ही?
आटपाडे, आटपाडे.
आटपाडी का?
होय.
आता बघितलं मी ते.
हा हा हा,
काय किलो आहे?
700 रुपये किलो आहे.
कसा पोच?
कोरिअर नाही येणार तुम्हाला, ऑनलाईन.
दोन चार वाटलं तर मग मी मागं देऊन तुम्हाला वाटलाय का हो?
बर बर, चालते चालते, ठेव का.
5 मिनिटं. दीदी कुठे आहे? दीदी ओळखी
दीदी बोल की आहे की, देऊ का तिच्याकडं?
दे बरं.
ए दिदी जर दिदी आओ, ए दिदी आओ.
ए दीदी आहे का मी? Hello,
video बघतोय मी.
thank you thank you.
माझ्या बायकोला डायरेक्ट दिदीच केलं.
हा, लय बघते मटण तर लय बघते, तू खात नाही तरी बघते.
होय.
हा, मटण लय लायकीला असतो.
होय, thank you thank you.
म्हणजे कुठं आलं ते गाव?
Atpadi जवळ,
नाही, कोणत्या जिल्ह्यात आहे?
सोलापूर जिल्ह्यात आहे.
हा, आमच्या तालुक्यात आहे इकडं.
हा. होय.
हो.
हम्म.
कडा आहे ना, कडाष्टी.
काय असती?
कडा आष्टी, आष्टी तालुका.
माहित असेल ह्यांना, माहित असेल, मला काय माहित नसतंय.
इकडे बीड.
हा हा.
आमचं सांगत होते एकदा तरी लग्नाची कहाणी वावरात बसतो मी ऐकत पण.
होय, thank you thank you.
हो. नंबर घेतला का तुझा आत्ता?
होय.
म्हणलं बघा फोन लावायला लागलं.